कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी निर्णय घेतलाय. कायद्याची चौकट? असली चौकट असते कायद्याची? त्यांचा घरातला एक माणूस तुमच्या पक्षामध्ये पदाधिकारी होता म्हणून या चाकणकर बाईंनी न्याय दिला नाही. जागा बघा मला बघा, एवढंच चाललंय. कुठंतरी न्याय द्या. कोण होतास तू, काय झालास तू, हे कुणासाठी बोलावं लागतंय? राष्ट्रवादी Congress चे अजितदादा गटाचे मोठे नेते Sunil Tatkare साहेब यांच्या बाबतीत बोलावं लागतं. तटकरे साहेब, काल परवापासून तुमचा व्हिडिओ बघतीये मी, मीडियावरच बघतीये की रुपालीताई चाकण महिला आयोगाच्या अध्यक्ष बाईंनी निर्णय एकदम कायद्याच्या चौकटीत बसून घेतलाय. तटकरे साहेब, मला सांगा ना, कायद्याची चौकट तुमच्यासाठी काय आहे? मयुरी हगवणेला न्याय न देणं ही आहे? 6 महिने झाले मयुरी हगवणेची कोणत्याही केसची एन्क्वायरी नाही झाली, ही कायद्याची चौकट आहे? मयुरी हगवण्याच्या सासरच्या लोकांवर कारवाई केली असती त्यावेळेस या बाईंनी, तर आज वैष्णवी वाचली असती. पण नाही, बाई कायद्याच्या चौकटीत. अहो, कोणती चौकट आहे कायद्याची? तटकरे साहेब सांगा ना आम्हाला. आज गेले कित्येक दिवस आहेत ते म्हणजे आता तुम्ही त्या संजय शिरसाटांची नवीन बातमी आली आहे. संजय शिरसाट एवढे मोठे दिग्गज आणि त्यांच्या मुलांनी एका बाईला केवढा त्रास दिला, तुमच्या मीडियावरच बघतोय साहेब. आम्ही काही आरोप, मग आता तुम्ही त्यांच्या मागे पण उभे राहणार का? कारण का तुमची युती आहे ना, तुम्ही सगळे एकत्र आहात, मग बाजू तर घ्यावी लागेल महिला आयोगाला. Mahila Aayog अध्यक्षांचा आमचा आरोप आहे, सपशेल आरोप आहे की त्यांचा घरातला एक माणूस तुमच्या पक्षामध्ये पदाधिकारी होता म्हणून या चाकणकर बाईंनी न्याय दिला नाही. अहो तटकरे साहेब, तुमच्या घरी पण मुली बाळी आहेत, सुना आहे तो. तुमची तर मुलगी महिला बाल कल्याणवर आहे माझ्या मते, संविधानिक पदावर ती पण आहे, आणि ह्या बाई पण संविधानिक पदावर आहेत ना. काय करतायत, काय केलंय आणि काय दाखवताय तुम्ही? कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी निर्णय घेतलाय. कायद्याची चौकट? असली चौकट असते कायद्याची की आमच्या मुली बाळींना फाशी देतायत, आमच्या मुलीं बाळी हुंडाबळी जातात, ही कायद्याची चौकट आहे? हे संविधानिक पद हिला दिलं गेलं याच्यासाठी की हिनी महिलांसाठी न्याय द्यावा, पण नाही. जागा बघा मला बघा, एवढंच चाललंय. कुठंतरी न्याय द्या. मी तर म्हणते ना भाऊ, तुमचं नाव Sunil Tatkare नको, तुमचं नाव पाहिजे होतं सुनील बुरुजकर.
एखाद्या बुरुजासारखे समोर उभे राहताय. का वाचवताय त्यांना? का वाचवताय त्यांना? आम्ही अपेक्षा करतोय तुमच्याकडनं की आमच्या महिलांना, आमच्या मुलींना, आमच्या लेकीबाळींना न्याय द्या म्हणून. पण तुम्ही चक्क मीडिया समोर येऊन म्हणतात कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी सगळं काम केलेलं आहे. त्या कायद्याची चौकट जरा आम्हाला समजून सांगा साहेब, एकदाच समजून सांगा. आम्ही अडाणी आहोत, आम्ही आया बिंडोक आहोत, आम्हाला काही कळत नाही हो. आम्हाला कायद्याची चौकट समजूनच सांगा एकदा की तुमची कायद्याची चौकट काय आहे, का तुम्ही त्या बाईंना वाचवताय, कशासाठी त्या बाईंना वाचवताय? राज क्या है बताइए तो सही, हम सुनने को तैयार है सुनील भाऊ, बताओ तो सही. पुन्हा एकदा सांगते तटकरे साहेब, आम्ही अजितदादांना पण मानतो. तुरंत कारवाई, तुरंत कारवाई करणारा माणूस आहे, खरी माहिती घेणारा माणूस आहे. आणि तुम्ही त्या पक्षात असूनही जर महिलांना न्याय देत नसेल तर आम्ही दादांना रिक्वेस्ट करू, दादा काहीतरी करा, यांना आवरा, पक्षाला वाचवायचं असेल तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.